नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील अधिकाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता वाढ लागू करण्यासंदर्भात अखेर राज्य सरकारकडून दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेला दोन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर त्यानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील अशी बाब नमूद करण्यात आली आहे. या निर्णयामुळे सदर अधिकाऱ्यांना माही मे महिन्याच्या वेतन देयकासोबत वाढीव दोन टक्के महागाई भत्ता अनुज्ञेय करण्यात येईल. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.